पैठण निम्न बंधारा ते हिरडपुरी गोदापात्रापर्यंत वाळू तस्करांनी मांडला उच्छाद. महसूल व पोलीस प्रशासनाच्या अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे पैठण पाचोड MIDC तसेच बिडकीन पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दररोज हजारो ब्रास वाळू व मुरमांचा रात्रंदिवस उपसा सुरू असल्यामुळे महसूल विभागाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. याकडे विभागीय आयुक्त तसेच पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. पैठण शहरातील प्रतिष्ठान महाविद्यालयाच्या मागील निम्न बंधारा हिरडपुरीपर्यंत रात्रीच्या सुमारास अनेक अगडबंब वाहन वाळू व तसेच ग्रामीण भागातून मुरुम मातीची सर्रासपणे वाहतूक करताना दिसत आहे. रोज रात्री प्रतिष्ठान महाविद्यालयामागील परिसरातील निम्म बंधारा, मौलाना साहब दर्गा, नागघाट, नाथघाट तसेच ITI परिसर, पंथेवाडी, पाटेगाव, नायगाव, मायगाव, दादेगाव, नवगाव, तुळजापूर, आवडे उंचेगाव, हिरडपुरी, दावरवाडी, नांदर येथून वाळू भरून ही वाहने पैठण MIDC, Pachod तसेच बिडकीन पोलीस ठाण्याच्या नाकावर टिचून वाहतूक करत आहेत. मात्र याकडे महसूल पोलीस प्रशासनाने याकडे जाणूनबुजून दुर्लक्ष केल्याने शासनाचा लाखो रुपयाच्या महसुलावर पाणी फिरत आहे. काही दिवसापूर्वी तुळजापूर पाटेगाव जुने कावसान येथे जप्त करण्यात आलेला वाळूसाठा पैठण तहसील येथे वाहनातून आणण्यात येत असताना संपूर्ण साठा तहसील कार्यालयात जमा न करता महसूलच्या कर्मचाऱ्यांनी वाळू तस्कराशी संगनमत करून काही वाहनातील वाळू परस्पर दुसरीकडे लंपास करण्यात आली असल्याची चर्चा लोकात आहे. तसेच या साठ्यात कुठल्याही प्रकारचा पंचनामा करण्यात आला नसल्यामुळे किती ब्रास वाळू जप्त करण्यात आली हे कळू शकले नाही. तहसीलचे भरारी पथक का नुसते नावालाच आहे का? 12च्या नंतर रेती बंद झाल्यावर निघते का हे पथक, अशा शंका कुशंका नागरिकामध्ये निर्माण होत आहेत. परंतु महसूल विभागास अद्यापही अवैध वाळू व मुरुम उपसावर नियंत्रण ठेवण्यात यश आले नसल्याचे यातून दिसून येत आहे. हिरडपूर येथे सभामंडपाच्या नावाखाली अंदाजे ट्रॅक्टरद्वारे दिवसाढवळ्या वाळूची चोरी होत असल्याचे दिसून येत आहे. तरी या वाळू चोरांना शासकीय पाठबळ मिळत आहे का, अशी शंका गावकऱ्यांमध्ये निर्माण होत आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.